प्रश्न वेगळ्या तालुक्याचा आहे, एकच विधानसभा क्षेत्राचा विषय होता. आणि ज्यावेळेस आपण योजना करतो साहेब तर ग्रामसभेचा ठराव घेतो, त्यावेळेस सगळ्या गावांनी ठराव दिले आणि आता म्हणता आम्हाला योजनेतून बाहेर काढा. म्हणजे एकीकडे ग्रामसभेने ठराव द्यायचा आणि लगेच योजना सुरू झाल्यानंतर या गोष्टी करायच्या. तर मला तरी असं वाटतं की आमदार साहेबांनी ज्या नवीन DPRच्या बाबतीमध्ये सांगितलंय, आपण रिवाईज एस्टिमेट पाठवा, मी मंजुरी देतो ना. पण तुम्ही सांगाल की बाबा मी MGP मध्ये टाकून घेतले किंवा अधिकार नाही, आम्ही ग्रामसभेच्या ठरावाशिवाय गाव इन्क्लूडच करू शकत नाही.
चला खोसकर साहेब, ठीक आहे, झालं, समाधानकारक उत्तर झालं.
ठीक आहे ना, आपण बैठक घेऊ त्यावेळेस आम्ही शहाणा आपण.
खोसकर साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जलजीवन मिशनचा जो काही विषय मांडलेला आहे त्याच्यावर मंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, नाशिक जिल्ह्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये एक एक कॉन्ट्रॅक्टर 50-50 काम आहे आणि सर्व सब कॉन्ट्रॅक्टर नेमलेले आहे. सर्व माझी विनंती आहे, काही ठिकाणी उद्भव कोरडा गेला असताना सुद्धा टाकीचं काम, पाईपलाईनचं काम केलेलं आहे. मग असं करता येत आहे का? या बाबतीमध्ये मंत्री महोदयांचा त्याचा खुलासा करा.
हे बघा, ज्यावेळेस GSDA आम्हाला दाखला देते की या ठिकाणी पाणी लागतं, तर शेवटी पाणी तर आम्ही काढू शकत नाही. एका दिवस उद्भव तिथे बदल करावा लागतो आणि उद्भव बदल करण्याचे अधिकार आपण खाली दिलेले. काही काही ठिकाणी 3-3 वेळेस उद्भव आम्हाला बदलावा लागले. शेवटी सब बनाने का मशीन है भाई साहब, पाणी बनाने का नाही है. त्यामुळे जे खालून निघेल तेच तर आम्ही आपल्याला देऊ शकतो. पाण्याची टंकी बनवली नाही बनवली तर तो पण आरोप. आता घोटीच्या बाबतीमध्ये आपण माझ्याकडे आले होते, मी आपल्याकडे भूमिपूजनाला आलो. आमदार साहेब, आपण एका मिनिटामध्ये तिथं काम सुरू केलं, पण उद्भवाला माझ्या हातात नाही आहे. GSD दाखला देते, इथे करा, तिथे नाही पाणी लागलं तर आम्ही तर योजना सोडू शकत नाही, दुसरा उद्भव देणार. कुठलं टंकी तर लागेल ना, ESR तर करावीच लागेल की नाही. उद्भव कुठेही घेतला तर टंकी करावीच लागणार आहे.
धीरज देशमुख.
लक्षवेधीवर बोलत असताना केचे साहेबांनी जो मांडलेला प्रश्न आहे आणि सभागृहात सखोल अशी चर्चा ह्या प्रश्ना संदर्भात झालेली आहे. विविध अडचणी या योजनेतल्या सभागृहासमोर सगळ्या सदस्यांनी मांडलेल्या आहेत. हा प्रश्न एका मतदारसंघातला असला तरी हा राज्यव्यापी प्रश्न आहे. पण मी मंत्री महोदयांचं लक्ष या प्रश्नाकडे, ज्यामध्ये जो मुद्दा आहे जो केचे साहेबांनी इथं मांडला आणि सत्ताधारी पक्षाच्याही आमदारांनी त्याला समर्थन दिलं की ही योजना राबवत असताना जे काही खाली नेक्सस असेल किंवा जे संगमय होत असेल किंवा कुठं करप्शन होत असेल ह्याच्यावर मंत्री महोदय सखोल चौकशी करणार का, एखादी समिती बसवणार का? कारण की आता सर प्रत्येक वेळेस ह्या सभागृहात आपण ऐकतो फेक नरेटिव्ह सेट केला जातो विरोधाकडून. जर सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी हा प्रश्न मांडलेला आहे, त्याच्यावर सत्ताधारी पक्षाच्याच आमदारांनी भाष्य केलेलं आहे, तर हे तरी नॅरेटिव्ह सत्ता पक्षांनी आपल्या सरकारच्या माध्यमातून जे अधिकारी असतील किंवा खाली जे काही चालू असेल त्याच्यावर चौकशी समिती स्थापित करणार का? धन्यवाद.
आदरणीय देशमुख साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण जिल्ह्याच्या बैठकी लावतो आणि याच्यामध्ये आपल्याला काही राजकारणच करायचं नाही. मूळ म्हणजे पाण्यामध्ये तुम्ही दिलेल्या सूचना सुद्धा नम्रतेने ऐकण्याची आमची मानसिकता आहे, कारण की शेवटी हे पाणी पाजायचं आपल्याला, तुम्हाला असो किंवा आम्हाला असो, कारण की हा महिलांचा एकदम जटिल विषय आहे. आणि मला तरी असं वाटतं की आपण जर अशा कुठल्या घटना माझ्या नजरेमध्ये आणून दिल्या तर तात्काळ आपण त्याच्यावर कारवाई करू, कोणाला सोडणार नाही, एवढी खात्री मी आपल्याला देतो.
अतिशय चांगली योजना जलजीवन मिशन योजना केंद्र सरकारने संपूर्ण देशाला दिली आहे. राज्य शासन देखील त्याची अंमलबजावणी आपल्या राज्यामध्ये अतिशय उत्तमरित्या करते. माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की अध्यक्ष महोदय, अनेक नळपाणी योजनांचे एस्टिमेट्स हे चुकीचे झालेले असल्यामुळे रिवाईज एस्टिमेट्स हे शासनाकडे सादर झालेले आहेत. माझ्या माहितीप्रमाणे हजारो योजनांचे रिवाईज एस्टिमेटचे प्रस्ताव हे शासनाकडे सादर झालेले असताना देखील गेले 6 ते 8 महिने एकाही रिवाईज एस्टिमेटला अजूनपर्यंत मंजुरी मिळालेली नाही. माझ्या माहितीप्रमाणे सगळे प्रस्ताव पाणी पुरवठा, ग्रामीण पाणी पुरवठा विभागाने सगळे प्रस्ताव हे वित्त विभागाकडे वर्ग केले आहेत किंवा अतिरिक्त निधीची मागणी केलेली आहे. मंत्री महोदयांना माझी विनंती आहे, आपण उत्तर देत असताना कॅबिनेट मंत्री म्हणून आज आपण तिथे बसलेला आहात, आपण एक संयुक्त जबाबदारी म्हणून शासनातर्फे आम्हाला हमी द्यावी, आमच्या राज्याच्या जेवढ्या नळपाणी योजनेचे रिवाईज एस्टिमेट हे वित्त विभागाकडे गेलेले आहेत त्या सर्व योजनांना आपण तात्काळ त्वरित मंजुरी द्यावी, तो निधी मंजूर करावा. कारण रिवाईज एस्टिमेट न झाल्यामुळे, त्याला मंजुरी न मिळाल्यामुळे अनेक योजनांची कामं ही ठप्प पडून आहेत. माझ्या मतदारसंघामध्ये निम्म्यापेक्षा जास्त कामं ही सध्या बंद आहेत, एस्टिमेट रिवाईज न झालेले असल्यामुळे. म्हणून या विषयाची गंभीर दखल घेऊन अध्यक्ष महोदय, वित्त विभाग आपल्या ह्या सर्व रिवाईज योजनांना मंजुरी देणार का, असं उत्तर सन्माननीय मंत्री महोदयांनी द्यावं.
अध्यक्ष महोदय, हा एका विधानसभेचा प्रश्न आहे, आता वित्त खात्याकडे चाललाय. मूळ 15% खालच्या ज्या योजना आहेत त्याचे पूर्ण अधिकार हे पाणी पुरवठे मंत्री म्हणून आम्हाला आहे, पण शेवटी 15% वरती जे आहे ते वित्त खात्याकडे आहे आणि ते प्रत्येक योजना तपासतात. आता शेवटी जोपर्यंत ते तपासणी करून आमच्याकडे पाठवत नाही तोपर्यंत आम्ही मंजुरी देऊ शकत नाही. वित्त खात्याच्या आमच्या 4 बैठका त्याच्याकरता झालेल्या आहेत. प्रश्न हा वेगळा जरी असला तरी महाराष्ट्र म्हणून आपण त्याच्याकडे सुद्धा लक्ष घातलंय. माझी विनंती आहे जिल्ह्यांच्या बैठकीमध्ये हे प्रश्न मांडावे. एका विधानसभेच्या पूर्ण महाराष्ट्रभर फिरता येते, आता असं होत नाही अध्यक्ष म्हणून आम्ही काही तयारी करून नाही आलेलो एवढी.